Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. वसई आणि नायगाव रेल्वे स्थानकाच्या दरम्यान लोकल ट्रेनच्या अपघातात 3 रेल्वे कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे. दुर्दैवी घटना काल रात्री घडली आहे. रेल्वे ट्रॅक दुरुस्तीचे काम हे 3 कर्मचारी करत होते आणि त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडली आहे. अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा परभणी जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मानवत शहरातील जवळपास सर्वच मंदिरांवर विद्युत रोषणाईसह रांगोळी, भव्य पताका, गुढी उभारण्यात आल्या. श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे निघालेल्या मनोज जरांगे यांनी सरकारवर गंभीर आरोप करत थेट इशारा देखील दिलाय. आमच्या आंदोलनाला कुठलंही गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका, मारण्याचा प्रयोग केला तर महाराष्ट्रातला एकही रस्ता वर्षावर्ष खुला राहणार नाही आणि हेही चॅलेंज बघायचं असेल तर बघा, असा थेट इशारा जरांगे यांनी सरकारला दिला आहे. पायी घरी जाणाऱ्या तरुणीला भर रस्त्यात अडवून तिचा विनयभंग करण्यात आला. पुण्यातील खराडी परिसरात हा प्रकार घडला आहे. काल रात्रीच्या 1च्या सुमारास हा प्रकार घडला. या संपूर्ण प्रकरणी चंदननगर पोलिसांनी 2 जणांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चामोर्शी तालुक्यात वैनगंगा नदीमध्ये नाव उलटल्याने 6 महिला बेपत्ता झाल्या आहेत. सकाळी 11 वाजल्यापासून महिलांचा शोध घेतला जात आहे, पण अद्याप बचाव पथकाला यश आले नाही. स्थानिकांच्या मते 6 महिलांचा बुडून मृत्यू झाला असेल. 6 महिला नदीमध्ये पडल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. बचाव कार्य तत्काळ सुरू करण्यात आलं आहे. चामोर्शी तालुक्यातील गणपूर लगत वाहणाऱ्या वैनगंगा नदीत ही घटना घडली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या 7 महिन्यांपासून लढा देणारे मनोज जरांगे चर्चेत आले असून त्यांच्या आंदोलनाची चर्चा गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचली आहे. अंतरवालीमध्ये झालेल्या पोलिसांच्या लाठीचार्जनंतर जरांगे यांचे आंदोलन अधिक चर्चेत आले. दरम्यान जरांगे यांच्या याच आंदोलनाची दखल घेत आणि समाजासाठी काहीतरी करण्याच्या इच्छेने पुण्यातील एका बापलेकाने चक्क हुबेहूब मनोज जरांगे यांच्या सारखा दिसणारा मेणाचा पुतळा तयार केला आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने पायी निघाले असून आज त्यांचा मोर्चा हा पुण्यातील रांजणगाव येथे दाखल झाला असून याच जरांगे पाटलांच्या मोर्चात सहभागी होण्यासाठी येवल्यातून हजारो मराठा समाज हा पुण्याच्या दिशेने रवाना झाला. येवल्यातील मराठा समाज हा या मोर्चात सहभागी होणार आहे. नागपूरच्या व्हरायटी चौकात अंगणवाडी सेविकांचा मोर्चा धडकला आहे. अंगणवाडी सेविकांनी व्हरायटी चौकातील चारही बाजूने घेराव घातला असून या रस्त्याने येणारी वाहतूक पूर्ण कोलमडली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आपल्या विविध मागण्या घेऊन आंदोलन सुरू आहे, मात्र सरकार त्यावर तोडगा काढत नसल्याने अंगणवाडी सेविकांनी आता आक्रमक पावित्र्य घेतल्याचं पाहायला मिळत आहे. 17 वर्षीय मुलीवर घरात घुसून शिक्षकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नराधम शिक्षकाने 17 वर्षीय मुलीवर अत्याचार केलाय, त्यानंतर तिची हत्या देखील केली. मृतदेह पाण्याच्या टाकीत लपवलाय. ही धक्कादायक घटना राजस्थानमधील बाडमेर जिल्ह्यात घडली आहे. पोलिसांनी शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल केला असून तत्काळ तपासही सुरू केला आहे. बीडच्या परळीत दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राणी लक्ष्मीबाई टॉवर चौकात अभिनंदन करण्यात आले. खासदार प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी शिवसैनिक देखील उपस्थित होते. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.